नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय पोषण आहार म्हणजेच मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच पी एम पोषण शक्ती निर्माण योजना या योजनेचे जानेवारी सव्वीस या महिन्याचे पाककृती नियोजन बघणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होऊन जवळपास पाच ते सहा दिवस झालेले आहेत. या महिन्याचे नियोजन टाकायला मला जरा उशीर झाला, तर मित्रांनो त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे शालेय पोषण आहार पाककृती नियोजन म्हणजे कोणत्या दिवशी कोणती पाककृती बनवायची हे नियोजन बनवताना आपल्याला सर्वप्रथम राज्य शासनाकडील एक जी आर बघावा लागेल. हा जी आर आहे मित्रांनो अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा. मित्रांनो, या शासनाच्या परि शासन निर्णयानंतर नवीन कोणताही शासन निर्णय आलेला नाही, त्यामुळे आपण प्रत्येक महिन्याचे शालेय पोषण आहार पाककृती नियोजन याच जी आरनुसार बनवतो. मित्रांनो, हा जी आर आपण थोडक्यात वाचून घेऊ. बघा, शासन निर्णय इथे बघा एक चार्ट दिलेला आहे. या चार्टमध्ये एक ते बारा पाककृत्या दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या बारा पाककृत्या कशा बनवायच्या इथे खाली दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये दिलेलं आहे. बघा, विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आहारात वैविध्यता आणण्याच्या दृष्टीने उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक एक ते दहा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात. तसेच प्रस्तुत अनुक्रमांक एक ते दहा पैकी कोणत्याही दोन पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावे. मित्रांनो बघा, ह्या एकूण बारा पाककृती आहेत आणि ह्या बा बारा पाककृत्यापैकी आपल्याला दहाच पाककृत्या कंपल्सरी आहेत. दोन पाककृत्या जर लोकसहभागातून संबंधित माल प्राप्त झाला तरच त्या शिजवायच्या आहेत. त्याचे सुद्धा सुद्धा स्पष्टीकरण इथे दिलेले आहे. बघा, उपरोक्त पाककृतीमधील अनुक्रमांक अकरा अंडा पुलाव व अनु अनुक्रमांक बारा गोड खिचडी नाचणी सत्व या पाककृती पर्यायी स्वरूपात देण्यात येत आहेत. केंद्र शासनाने स्नेहभोजनाद्वारे योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो बघा, आपल्याला दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगळी पाककृती बनवायची आणि दोन आठवड्यामध्ये एकूण बारा दिवस येतात आणि इथे पाककृत्यासुद्धा बारा आहेत, परंतु अकरा आणि बारा ह्या पाककृत्या ऑप्शनल आहेत. जर लोकसहभागातून अंडे, साखर, नाचणी सत्व हे प्राप्त झालं तरच त्या दोन पाककृत्या बनवायच्या आहेत. तर मित्रांनो, या दहापैकीच आपल्या दोन पाककृत्या डबल घ्यायच्या आहेत, इथं स्पष्ट दिलेले आहे. बघा, एक ते दहापैकी कोणत्याही दोन अतिरिक्त पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावे. ओके ओके मित्रांनो, हे नियोजन कसे असते मित्रांनो, आठवड्याचा पहिला, तिसरा आणि पाचवा वार व आठवड्याचा दुसरा व चौथा वार अशा प्रकारे आपण हे नियोजन बनवणार आहोत. तर मित्रांनो बघा, जळगाव जिल्हा परिषदेकडील चोवीस जून दोन हजार पंचवीस हे पत्र आहे. या पत्रानुसार बघा इथे पाककृत्या कोणत्या दिवशी कोणती पाककृती बनवायची हे <clears throat> सांगितले आहे. बघा, शालेय पोषण आहार योजना अंतर्गत शिजवून तयार करायचे आहारातील पाककृती महिन्यातील पहिला, तिसरा व पाचवा सोमवार, ओके, व्हेजिटेबल पुलाव व महिन्यातील दुसरा चौथा सोमवार मसाले भात. त्यानंतर बघा, महिन्यातील दुसरा व चौथा बुधवार मटार पुलाव. महिन्यातील पहिला, तिसरा व पाचवा मंगळवार मूगडाळ खिचडी. महिन्यातील दुसरा व चौथा मंगळवार चवळीची खिचडी. महिन्यातील पहिला, तिसरा व पाचवा गुरुवार चना पुलाव. महिन्यातील पहिला, तिसरा व पाचवा शनिवार सोयाबीन वडी पुलाव. महिन्यातील दुसरा व चौथा शनिवार मसुरी पुलाव. महिन्यातील पहिला, तिसरा व पाचवा बुधवार व महिन्यातील दुसरा व चौथा बुधवार. ही पाककृती मित्रांनो पुन्हा घेतली आहे. आपल्या दोन पाककृत्या पुन्हा घ्यायच्या आता. हे बघा, मूग शेवग्याचे वरण भात महिन्याचा पहिला, तिसरा व पाचवा बुधवार व महिन्याचा दुसरा व चौथा शुक्रवार. त्यानंतर बघा, महिन्याचा पहिला, तिसरा, पाचवा शुक्रवार व महिन्याचा दुसरा व चौथा गुरुवार मोड आलेल्या मटकीची उसळ. ही सुद्धा पाककृती पुन्हा घेतली मित्रांनो. आणि बघा शेवटी अंडा पुलाव, अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना वाटाणा व्हेजिटेबल पुलाव लोकसहभागातून अंडी प्राप्त झाल्यास. अशा प्रकारे मित्रांनो मी पी एम पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना म्हणजेच मध्यान्ह भोजन योजनेचे जानेवारी दोन हजार सव्वीसचे नियोजन बनवले आहे मित्रांनो. हे नियोजन तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात वापरू शकता, कारण हे नियोजन मित्रांनो मी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार बनवलेले आहे. तर मित्रांनो हे नियोजन कुठून डाउनलोड करायचे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या पी डी एफची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे नियोजन डाउनलोड करू शकता. आणि या संबंधित जे शासन निर्णय आहेत, जळगाव जिल्हा परिषदेचे पत्र आहे, हे पत्रसुद्धा तु-, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यांचीसुद्धा लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.